Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
अध्यक्ष माननीय घुले मॅडम, सभापती भाऊसाहेब तोरडमल, नगरसेवक भास्करराव बैलुबे, सचिन भाऊ घुले, आजीनाथ गीते पाणी पुरवठा अभियंता, प्रशासनाचे आमचे पंचायत समितीचे प्रमुख आहेत समुद्र साहेब, सर्व विभाग प्रमुख कर्मचारी यांची आज या ठिकाणी नियोजनासंदर्भात बैठक घेतली. संत निवृत्तीनाथ महाराज यांचा दिंडी आपल्या कर्जतमध्ये मुक्कामी आहे. 27 तारखेला त्यांचा मुक्काम आहे. त्या संदर्भात नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये मुक्काम स्वागताचं एक कमान आपण दादा पाटील विद्यालयाच्या समोर एक स्वागत कमान आपण करत आहोत. त्या ठिकाणी नगरपंचायत कर्जत त्यांचं हार्दिक सहर्ष स्वागत करीत आहे, असे एक कमान करत आहोत. रात्रीची त्या ठिकाणी लाईटची पण आपण व्यवस्था केलेली आहे. नंतर मुक्कामाचे दोन ठिकाण आपण ठरवलेलं आहे. एक मराठी शाळा जुनी आणि महात्मा गांधी विद्यालय. त्या ठिकाणी शासनाने जे आपल्याला निधी पुरवलेला आहे त्यामधून वॉटरप्रूफ मंडप आपण या दोन्ही ठिकाणी घेत आहोत. तर या जुनी मराठी शाळा ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप शाळेचं जेवढं प्रांगण आहे त्यामध्ये टाकत आहोत. त्यामध्ये 40 बाय 20 एक स्टेज करत आहोत. त्याला दोन रॅम्प, एक चढण्यासाठी भाविकांना आणि एक उतरण्यासाठी असे दोन रॅम्प करत आहोत. त्या ठिकाणी पाठीमागे जवळजवळ 20 स्नानगृह म्हणजे महिलांना आंघोळीसाठी पाटे स्नानगृह करत आहोत. त्या ठिकाणी त्यांची स्नानगृहाची व्यवस्था आपण त्यांना कडेने पडदे टाकून त्या ठिकाणी नळ, बकेट आणि पाण्याची सोय करत आहोत. बाजूला एक मोबाईल टॉयलेट आणि बाहेर रस्त्यावरती काही मोबाईल टॉयलेट अशी व्यवस्था करणार आहोत. पार्किंगसाठी ST stand असेल, पेट्रोल पंपाच्या समोरची बाजूची जागा असेल, ज्या ठिकाणी उपलब्ध जागा आहे त्या ठिकाणी पार्किंगची त्यांची व्यवस्था केलेली आहे. नंतर आरोग्यामध्ये आरोग्याची एक टीम राहील. त्याच्या पूर्व म्हणजे पहिल्या दिवशी आपण फॉगिंग महत्वाच्या ठिकाणी फॉगिंग करणार आहोत. आरोग्यामध्ये एक सेंटर आपण ओपन करत आहोत. त्यामध्ये 3 बेड राहतील. 3 बेडमध्ये कोणत्याही भाविकाला सलाईन लावण्याची गरज पडली तर त्या भाविकाला त्या बेडवर शासनाच्या मार्फत आरोग्याच्या टीम मार्फत सलाईन असेल, प्राथमिक मेडिकलचे जे काही एड्स उपचार असतील ते त्या ठिकाणी होतील. एक ॲम्ब्युलन्स 108 आणि दुसरी एखादी गाडी उपलब्ध झाली ते आपण या ठिकाणी सोय करत आहोत.
सोबतच मोबाईलचे जवळजवळ शासनामार्फत जे पुरवठा होणार आहे ते 200च्या आसपास मोबाईल टॉयलेट त्यांच्याकडून येणार आहेत आणि 10 ते 12 टँकर पाणी पुरवठ्यासाठी दिंडीसोबतच येणार आहेत. स्नानगृहाचे व्यवस्थापन करत आहोत आणि अग्निशामक गाडी एक रात्रीची आपण किंवा त्या 2 दिवसासाठी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. जनरेटर सेट 2 ठिकाणी आपण ठेवणार आहोत. रात्रीची लाईट गेली तर अडचण येऊ नये आणि मंडपात पुरेशा प्रमाणात लाईट देणार आहोत. आणि यासाठी जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी एक आदेश काढलेला आहे. त्यातील जे नोडल अधिकारी आहेत, त्यांना सहाय्य करणारे अधिकारी यांची एक टीम आहे, त्यांचे आदेश आमच्याकडे प्राप्त आहेत. आता नगरपंचायत त्यांच्या पूर्ण टीमचे आदेश वेगवेगळे कामाच्या स्वरूपात नियोजन करून वेगवेगळे आदेश काढत आहे. तसेच तालुका स्तरावर या आमच्या पथकामध्ये समुद्र साहेब आहेत, शेळके साहेब आहेत, बाकीचे श्रीकांत देशमाने आणि आम्ही 2-3 कर्मचारी नेमलेले आहेत. हे दोन्ही पद्धतीचे पथक या दिंडीसाठी दिंडीचा मुक्काम व्यवस्थित व्हावा, कर्जतमध्ये त्यांचं स्वागत चांगलं व्हावं, त्यांचे सर्व तऱ्हेचे म्हणजे सोय व्हावी, ज्या ज्या काही आरोग्य निगडीत बाबी असतील, राहण्याच्या असतील, आंघोळी संदर्भात असतील, यासाठी प्रशासनाने पूर्वतयारी म्हणून आजची बैठक घेतली. त्याचे आम्ही नियोजनही केलेलं आहे. या नियोजनासंदर्भात आमच्याकडून तयारी झालेली आहे. याबद्दल प्रशासनाच्या वतीने एवढी माहिती करू शकतो.
नगरपंचायत या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आपल्या कर्जत शहरामध्ये येणार आहे. तर त्यासाठी गटविकास अधिकारी जगताप साहेब व आपल्या कर्जत नगरपंचायतचे सर्वच कर्मचारी यांची अचानक नियोजन बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आम्ही सर्वच नगरसेवक वारकऱ्यांची सोय करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपेक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्णसंधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.